राष्ट्रवादीचे नेते Sudhakar Ghare यांच्या नेतृत्वाखाली पक्षप्रवेशाचा कार्यक्रम कर्जतमध्ये पार पडला. यावेळी अनेक दिग्गज नेते पक्षात प्रवेश करताना दिसून आले, तर अनेक पदाधिकारी युवकांच्या Sudhakar Ghare यांनी नियुक्त्या केल्या. त्यामुळे पक्ष संघटना वाढवण्यासाठी पुन्हा एकदा Sudhakar Ghare मैदानात उतरल्याचं दिसून येत आहे. दर रविवारी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्षप्रवेशाचा आणि नियुक्तीचा कार्यक्रम ठेवला जातो. यामध्ये अनेक नेते, पदाधिकारी राष्ट्रवादीमध्ये पक्षप्रवेश करताना नेहमीच दिसत आहेत. Sudhakar Ghare यांच्या नेतृत्वाखाली पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद कर्जत मतदारसंघामध्ये मिळताना दिसून येतोय. त्यामुळे सुद्धा Sudhakar Ghare आत्तापासूनच विधानसभेची तयारी करताना दिसून येत आहेत. एकीकडे लोकसभेच्या निवडणुकीचं वारं सध्या सुरू आहे, मात्र Sudhakar Ghare आत्तापासूनच विधानसभेच्या निवडणुकीची मोर्चेबांधणी करताना दिसून येत आहेत. ज्ञानेश्वर बागडे, VikasNama, Karjat.